वेरूळला आले बाबाजीकडं. बाबाजी बाबाजी मला हॉस्पिटलमधून काढून दिलं, माझ्या अंगाला कुष्ठरोग झाला, मला कोणी जवळ घेत नाही. बाबाजींना नमस्कार केला. बाबाजींनी सांगितलं, भाऊ थांब थांब. जे संत असतात दयाळू मायाळू असतात, कृपाळू असतात, बाबाजींनी कधी कोणाला दूर केलं नाही, लक्षात राहू द्या. फक्त माता भगिनीला नमस्कार करायचे, ते त्यांना आई मानत होते, लक्षात राहू द्या. म्हणून बाबाजींनी आई म्हणून नका माझ्या पाय पडू, बाबाजी त्यांचे नमस्कार करत. पालखीत बसले बाबाजी, पहिल्यांदा महिला मंडळाला नमस्कार करायचे माता भगिनीला, आणि म्हणून ते स्पर्श करत नव्हते. ती परंपरा आम्ही पाळतो. तुम्हाला वाटलं महिला का बरं जवळ येऊ देत नाही, का आमच्या गुरुदेवांची परंपरा आहे की बाबा हो प्रत्येकाला आई म्हणून पहा, म्हणून आमच्या गुरुनी आई म्हणून प्रत्येकाला पाहिलं, म्हणून कोणाला स्पर्श केला नाही. बाबाजींच्या एकही शिष्य स्त्रीला स्पर्श करत नाही, ही कारण आहे त्याचं आलं की त्यांची परंपरा आहे म्हणून. तुम्हाला वाटलं बाबा का सारखा बाजूला सारखा बाजूला काय म्हणते, काही का बरं असे करतात, सगळे बाबा लोक दर्शन घेऊ देतात आणि लगेच लोटूनच देतात. <laughs> गुरुची परंपरा आहे, ती पाळलीच पाहिजे, बरोबर आहे का नाही? तुम्हाला बाबाजींची परंपरा आहे म्हणून त्याने नमस्कार केला. बाबाजी बस भाऊ बस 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 म्हणे. इथे विधी सुरू केली. विधी झाली, अनुष्ठानला लेकरं बसलेले होते. ते लेकरं अनुष्ठानला बसले आणि ते लेकराचं जे पाणी होतं अनुष्ठानाचं, जे फलहाराचं, ते त्या माणसाने एकत्र केलं. खूप मोठ्या घरचा माणूस होता. ते पाणी एकत्र केलं अनुष्ठानाचं. जे पाणी खरगट राहतं ना, ताटातलं फेकलं त्याने, इकडे द्या म्हणे, पाणी फेकू नका, पाणी फेकू. ते घेतलं आणि त्यांनी स्नान केलं त्या खरगट पानानं. म्हणजे काय ताकद असेल अनुष्ठानाची. त्या खरगटे पानाने स्नान केलं आणि तिसऱ्या दिवशी त्याची सगळी रगतपिती निघून गेली. बाबाजवळ जसा तसा. मग तो बाबाजींच्या कार्यामध्ये वेरूळला विश्वस्त झाला. फार मोठं कार्य केलं त्यांनी. म्हणजे याचा अर्थ कुष्ठरोग घालण्याची शक्ती बाबाजीच्या अनुष्ठानात आहे. नासे अनुष्ठान.